कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा.
जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही आज जाणार आहोत आपल्या डोंगरीमध्ये आणि आज डोंगरीमध्ये जाणार आहोत आणि करवंदे, पिकलेली करवंदे आलेले आहेत, ती आज आम्ही आणणार आहोत खाण्यासाठी. माझ्यासोबत आहे आज अ, यश म्हात्रे आणि यश म्हात्रे आपल्या माहीतच आहे, यश म्हात्रे माझा मुलगा आहे आणि नवूश म्हात्रे आलेला आहे सुट्टीसाठी, आपले मोठ्या भावाचा मुलगा आलेला आहे. आम्ही आज डोंगरीमध्ये जाणार आहोत आणि क- पिकलेली करवंदे खाण्यासाठी आणणार आहोत. चला पाहूया किती आपल्याला आज करवंदे मिळणार आहेत ती. आपण डोंगरीमध्ये जाऊया.
तर फायनली आपल्याला पहिल्या पहिल्या झाडावरून करवंदे कुटलेले आहेत, पाहू शकता. काही कच्ची पण आहेत, चार पाच आलेली आहेत तिथून आणि पिकलेली पण आहेत. पाहू शकता किती करवंदे मिळाले आहेत. आणि या नऊस दादांनी इथे कच्ची पण कुटलेली आहेत. पाहूया, कच्ची पण करवंदे घेतली आहेत चटणीसाठी आणि खाण्यासाठी. घेतली एक याच्यामध्ये कच्चे आहेत ते आम्ही फेकून देणार आहोत. तर आता आम्ही जाणार आहोत दुसऱ्या करवंद्याच्या झाडावर आणि पाहूया तिथे किती मिळणार आहेत ते.
डोंगरीमध्ये सुट्टीच्या दिवशी सर्वांनी येऊन खूप मजा करायची असते, त्यासाठी मे महिन्याची सुट्टी आहेत. आणि या असं वातावरण आपल्याला कुठेच मिळणार नाही, म्हणजे ज्या ठिकाणी कॉलनी असतो त्या ठिकाणी मिळणार नाही. या गावाच्या ठिकाणी खूप आनंद आहे, इथे या एन्जॉय करा.
हा.
आणि
पप्पा
इकडं असतं नाही.
फले कुठं त्या साईडला
हम्म. त्या देवाच्या राणीशी इथं.
यश दादाला माहीत आहे, यश दादा नवस दादा मला वाटते हप्त्यातून दोन वेळा येत असते ते.
हम्म.
आणि आज त्यांनीच आणलेले आहेत करवंदीचं झाड दाखवण्यासाठी. त्याला कुठं आता पुढचा करवंदीचं झाड दाखवणार आहे. या ठिकाणी आलेले आहेत, भरपूर करवंदे दिसतात, पाहू शकता.
कच्ची आहे.
कच्चे आहेत आणि थोडे थोडे पिकलेले आहेत.
केवढी कच्ची?
पिकलेले आहेत, तुम्हाला दाखवू शकतो. पिकलेले आहेत ती आम्ही फुटणार आहोत. मध्ये मध्ये पिकलेले आहेत, काही ठिकाणी कच्चे आहेत. थोडी थोडी करवंदे पिकलेले आहेत, ते आम्ही घेणार आहोत आणि पुढ पुढच्या झाडावर जाणार आहोत. फायनली मी दोन ते तीन झाडावरून करवंदे काढलेले आहेत. पुढच्या प्रवासामध्ये आपल्याला किती करवंदे मिळणार आहेत, चला जाऊया आणि पाहूया करवंदे किती आलेले आहेत ते. नऊसने नऊसने कच्ची फुटलेले आहेत करवंदे. आता पिकलेली करवंदे या साईडला आलेले आहेत. यश या साईडला करवंदे आहेत, मी या साईडने थोडे फुटतो. हे बघा वरवर आहेत, भरपूर वर आहेत.
हम्म.
बघ त्या साईडला आहेत का पिकलेले.
हम्म.
पाहू शकता करवंदे आहेत, थोडी मोठी साईज आहे, पिकले पिकले आणि कच्ची पण भरपूर आहेत. कच्ची आम्ही पुन्हा सात ते आठ दिवसामध्ये येणारच आहोतच. ती पहिले करवंदे मिळतात ती घेऊन जातो. तर फायनली आम्ही करवंदे जवळजवळ तीन करवंद्याच्या झाडावरून करवंदे घेतलेले आहेत आणि पुढचा प्रवास अजून चालू करणार आहोत. आम्ही देवाच्या रांदीजवळ जाणार आहोत. आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे देवाच्या रांदीवर अन्ना पाडताना त्या ठिकाणी एक करवंदाचे झाड आहे, त्या ठिकाणी जाणार आहोत आणि करवंदे फुटणार आहोत. म्हणजे कशा प्रकारे मिळणार आहेत आणि किती मिळणार आहेत ते पाहूया. थोडी वाट खरवट आहे, म्हणजे छोटी आहे, छोटी वाटेतून आम्ही रस्ता करणार आहोत. पाहूयात कशा प्रकारे.
ह्याच्या रस्त्यातून आम्ही आणि हे समोर पाहू शकता पूर्ण करंजा जेटी आणि करंजाचा डोंगर आहे समोर आणि पूर्ण समुद्र किनारा आहे. म्हणजे आपण त्या बार बोलतो, समुद्राचा पूर्ण किनारपट्टी वसलेला govathane गाव आहे. पाहू शकता देवाच्या राणीच्या बाजूला आलेलो आहोत आम्ही आणि करवंद किती आलेले आहेत ते आपण पाहू शकता भरपूर प्रमाणात. भरपूर प्रमाणात करवंद आलेले पिकलेले आहेत.
गोड आहे.
गोडत पाहू शकता आपण आलो आहोत देवाच्या राणी देऊन तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये पहिले दाखवलं होतं. याच राणीवर मी रांजा पाडली होती आणि इथं आम्ही आता महेश्वर बाप्पाचे दर्शन घेणार आहोत आणि पुढचा प्रवेश करणार आहोत. महेश्वर बाप्पाचे दर्शन घेऊन झालेले आहेत. नवस दादा दर्शन घे पिशवी दर्शन घेऊन झाले आहेत. आता आता आम्ही पुढचा प्रवेश करणार आहोत. शंभर वर्षापूर्वीची एक विहीर आहे, ती विहीर पण तुम्हाला मी दाखवणार आहे. ती इंग्रजांच्या काळातील आहे. तर आता जाऊया. तर पाहूया आपल्याला शंभर ते दीडशे वर्षापूर्वीची एक विहीर आहे आपल्या डोंगरी म डोंगरीमध्ये. साईडला पाहू शकता पूर्ण समुद्र खाडीचा म्हणजे समुद्र किनारपट्टी आहे आणि समुद्र किनारपट्टीच्या थोड्याच अंतरावर आहे. शंभर ते दीडशे वर्षापूर्वीची माझ्या मते तरी विहीर आहे. तर विहीर आपण कशी पाणी आहे का नाही ते पण पाहूया आणि पुढचा प्रवेश करूया. ठीक आहे.
त्यातून उतरू शकतो आपण, त्यातून उतर.
पण ही पाहू शकता जो लय जुनी विहीर आहे. आम्ही लहान असताना इथं पोहण्यासाठी होतो, म्हणजे पावसाळ्यामध्ये विहीर पूर्ण पाण्यामध्ये भरलेली असते आणि आम्ही पोहण्यासाठी जवळ भरपूर वेळा आलेलो आहोत आणि इथं खूप एन्जॉय केलेले होते लहान असताना. आणि आता पाहू शकता कशा प्रकारे विहीर आहे, ती पूर्ण आटलेली आहे आणि इंग्रजांच्या काळातील मोठी विहीर आहे असं माझा तरी अंदाज आहे. आमच्या पूर्वजांना माहीत असेलच, कोणी बांधली असेल कोणी का अजून ठाऊक नाही. चला पुढचा प्रवास करूया, कारण संध्याकाळ होण्याची वेळ आहे. सूर्यास्त होण्यास आता पाच ते दहा मिनिटं लागतील आणि आम्ही आता थोड्या वेळामध्ये प्रवास करणार आहोत, परतीचा प्रवास. त्याच्या अगोदर आम्ही करवंदी दिसतात ती करवंदी घेणार आहोत. पाहू शकता इथे करवंदी आहेत भरपूर प्रमाणात. वरती चल वरती
आता इकडची जाऊ आता
जाऊ चल आता करवंदी. यावर्षी पण आम्ही पाणी भरल्यानंतर पुन्हा एकदा पोहण्याचा आनंद घेण्यासाठी नक्की येणार आहोत. चला पुढचा प्रवास करूया. चला का आंबे भरपूर प्रमाणात आले आहेत, कच्चे आहेत पूर्ण, अर्धे पिकले आहेत. पण यासाठी जाण्यासाठी रस्ता आहे का बघूया, असलेलं जाऊ नाही तर पुढचा प्रवास. पाहू शकता आंबे झाडाहून आंबा पिकलेले आहेत आणि पडलेला पण आहे. <clears throat> पिकून पडले आंबा झाड आहे, भरपूर आंबे पिक पडलेले आहेत, दाखवू शकतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे दाखवा, पूर्ण पिकलेले आंबे आहेत आणि पडलेले आहेत.
हा.
गोड आंबा आहे. वर पाहू शकता आंब्याचं झाड आहे. काल चक्रीवादळ म्हणजे वारा खूप आला होता, त्यावेळी पूर्ण आंबे झाडावरून पिकलेले होते, ते पडले आहेत आणि ते आता आम्ही आम्हाला मिळाले आहेत. आणि पाहू शकता समोर झाड आहे, तो मोहाचा झाड. भरपूर मजा करतो याच एरियामध्ये. आता भरपूर घनदाट एरिया झालेला आहे. पाहू शकता पडलेले आंबे आहेत आंब्याच्या झाडावरून. काल वाऱ्यामुळे भरपूर प्रमाणात आंब्याचे झाड हलला असेल आणि भरपूर प्रमाणात आंबे खाली पडले आहेत. आम्ही आलो होतो ॲक्च्युली म्हणजे करवंदांना, करवंदाला आलो होतो. त्याची म- आम्ही फेरी मारता मारता आंब्या झाडाखाली आलो, पाहतो तर खूप आंबे झाडाखाली पडले आहेत. ते आम्ही आता नेणार आहोत.
बघ इथं.
म्हणजे पिकलेले आंबे आहेत पूर्ण खाण्यासाठी. नाही, त्या जातो इकडं.
हा यो बघ, यो पिकलेला आहे, पिकलं यो खराब आहे, खराब आहे ना बाबा, किती झालं.
पाहू शकता भरपूर प्रमाणात आंबे मिळाले आहेत आज. पूर्ण आम्ही पिकलेले आंबे नेणार आहोत. हे बघा, ये सातमध्ये ये
पण इथं आंब्याचं झाड काय आहे
आंबट सगळीकडे आंबट आहे.
पाहू शकता जागोजागी आंबेच आंबे दिसतात भरपूर. म्हणजे पाहू शकता किती आंबे आहेत ते.
हे बघ, बाट बघ किती
दोन ते तीन मिनिटांमध्ये आम्ही जवळजवळ पंचवीस ते तीस आंबे मिळाले आहेत.
हे बघ ते.
आंब्यांची सीझन आहे, त्याच्यामुळे आपल्या जवळजवळ अजून दहा ते पंधरा दिवस आंबे भरपूर मिळतील आणि ते आपण मिळतील ते आपण घेऊन जाणार आहोत. आंबे मिळतील म्हणून आम्हाला असं काही वाटले नव्हते आज, योगायोग म्हणून आम्हाला आंबे मिळाले. गोड आहेत की आंबट आहेत आम्हाला पण माहीत नाही. आम्ही फक्त आज घरी नेणार आहोत. नंतर आम्ही पूर्ण साफ करून त्यांना खाल्ल्यानंतर आपल्याला समजेल आंबा गोड आहे की आंबट आहे.
अ, करवंदाची पूर्ण झाडं आहे ती समोर पाहू शकता, ही करवंदीचं झाड आहे, काटेरी वनस्पती आहे ती, त्याच्यामुळे करवंदीचे झाड पूर्ण पसरले आहे. ते काटे न लागण्यासाठी आम्ही खालून खालून गेलो आणि आंबे कुठे कुठे पडले आहेत ते पूर्ण, अ, आणलेले आहेत. आणि आता चला, अ, जाऊया. पै सर्वप्रथम, अ, सर्वप्रथम आपण आलो होतो भवानी आईच्या मंदिरातून दर्शन, दर्शन घेऊन आलो होतो. जाताना पण दर्शन घेऊन जाऊया. आणि संध्याकाळ जवळजवळ सात साडेसहा वाजले आहेत. संध्याकाळ झाली आणि ती आम्ही आता परतीचा प्रवास करणार आहोत. आंबे भरपूर पडले आहेत पण आम्हाला आता वेळ नाही. संध्याकाळ झाल्यामुळे आम्ही आता घरी जाणार आहोत. तर घरी जाऊया आणि किती आंबे मिळात आणि किती करवंदे आम्ही आज जंगलातून, अ, काढलेले आहेत ते पाहूया. त्यात आपल्याला भरपूर आंबे मिळाले आहेत आणि करवंद पण थोडी मिळाले आहेत. आम्ही ॲक्च्युली आलो होतो आज, अ, करवंदे खुटण्यासाठी, पण आंबे भरपूर मिळाले आहेत. अ, पाहू शकता, अ, एवढे आपल्याला आज आंबे मिळाले आहेत आणि, अ, करवंदे आम्ही थोडे कुठले आहेत तुम्हाला दाखवले आहेतच. चला भवानी आईच्या मंदिरामध्ये जाऊया आणि सर्वप्रथम दर्शन घेऊया आणि आपण घरचा प्रवास चालू करूया. फायनली आम्ही आता घरी पोचलो आहोत आणि पाऊस आता संध्याकाळ झाले, आंबे मिळाले आहेत, करवंदे मिळाले आहेत आणि किती मिळाले आहेत आपण. खूप संध्याकाळ झाल्यामुळे आम्ही लवकर चाललो आहोत आणि आपल्या टोप आणणार होतो.
तुम्ही पाहू शकता, न्यूज दादी तुम्हाला दाखवले होते. कच्ची करवंदी म्हणजे चटणीसाठी कच्ची करवंदी आणली होती, ती करवंदी आहेत. आणि पिकलेले आंबे पाहू शकता किती मिळाले आहेत. आणि आता करवंदी तुम्हाला दाखवतो. मी पिकलेली करवंद्यासाठी गेलेलो होते. ॲक्च्युली तुम्हाला मी पहिलेच सांगितलं होतं करवंद्यांना आम्ही जाणार जा जात आहोत, पण योगायोगाने आम्हाला एवढे आंबे मिळाले आहेत. का मिळाले ते पण सांगतो. काल जवळजवळ सोमवारच्या दिवशी संध्याकाळी चार ते साडेचारच्या दरम्यान मोठ्या बवंडर आला आला होता, म्हणजे वारा खूप सुटलेला होता. त्या वाऱ्यामुळे मला वाटतं हे सर्व आंबे खाली पडलेले आहेत. तर ॲक्च्युली पाहू शकता ही आम्हाला एवढ्याच करवंदी पिकलेली करवंदी म्हणजे एकदम झालेली नाही, थोडीफार कच्ची पण आहेत. आणि आम्ही आज असंच गेलो होतो टाईमपास म्हणून. आज आपण संध्याकाळचे जवळजवळ सहा वाजता गेलो आणि एवढे आम्हाला आज पिकलेली करवंदी मिळेल खाण्यासाठी. आज आम्ही खाण्याचा मूड झाला होता करवंदी खाण्याचा, त्याच्यामुळे आम्ही आज करवंदा गेलो आणि योगायोगाने आम्हाला एवढे आंबे मिळले. याच्यामध्ये काही बहुतेक पिकलेलेच आहेत, हे नव्वद टक्के पिकले आहेत. ते हिरवे आहेत, त्याच्यामुळे हिरवे समजू नका, पूर्ण पिकलेले आहेत आतमधून. आणि पिवले तर तुम्हाला दिसत आहेत तेच किती मिळाले आहेत आंबे. हे आलं पाहिजे हां. तर आजची तुम्हाला व्हिडिओ मी दाखवलेले आहेतच आंबे आणि करवंदे किती मिळाले आहेत ते. आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.